पोलिसांसमोर बेदम मारहाण करत अंगावरील सोन्याचे दागिने बळजबरीनं हिसकावून घेत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कडक कारवाई करा अशी मागणी अहमदनगर शहरातील एका महिलेनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. अहमदनगर शहरातील जुना बाजार बंगाल चौकी येथील रहिवासी सलमा निसार शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की माझे दीर मतीन बशीर शेख, जाऊ सुमय्या मतीन शेख आणि पुतणी कौसर मतीन शेख यांनी संगनमतानं एक विचारानं पोलिसांसमोर लाकडी दांडक्यानं लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण करत गळ्यातील सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून घेत जीवे मारण्याची धमकी दिली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करत कायदेशीर कारवाई करावी अशी सलमा शेख यांनी निवेदनातून मागणी केली आहे. सलमा शेख यांनी निवेदनात पुढे म्हटलंय, माझे दीर, जाऊ आणि पुतणी आम्ही सर्वजण वडिलोपार्जित मिळकतीमध्ये राहत आहोत. आम्ही राहत असलेली वडिलोपार्जित मिळकत फुकट गिळंकृत करण्याच्या गैरहेतूने प्रेरित होऊन संबंधित तिघे संगनमतानं एक विचारानं कटकारस्थान करत मला आणि माझ्या कुटुंबियांना त्रास देत विनाकारण भांडण तंटे करत असतात. जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, हातात येईल त्या वस्तूनं मारहाण करणे, घरातून हकलून देणे असे गैरप्रकार होत आहे. त्याबाबत वेळोवेळी कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रारी देखील दिल्यात, मात्र पोलिसांनी संबंधितांवर कुठलीच कारवाई केली नाहीये. केवळ NC केस दाखल करून घेतली असून संबंधितांवर अद्याप कारवाई झाली नाहीये. तर दीर, जाऊ, पुतणी हे आमचे राहत्या घराचे बाहेर असलेले लाकडी भिंतीचे तयार केलेले बाथरूम तोडत असताना त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी मला आणि माझ्या कुटुंबियांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार देऊन देखील पोलिसांनी संबंधितांविरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केला नाहीये. तर आमच्याबाबत गैरकृत्य करणाऱ्या संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सलमा निसार शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.